तो इश्क है हा संवाद लोकप्रिय होस्तोवर बहुतांश प्रेक्षकांना प्रतीक गांधी नावाचा कोणी अभिनेता आहे याची कल्पनासुद्धा नव्हती. पण सोनी लिव्ह या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी जी सिरीज प्रदर्शित झाली, Scam nineteen ninety two the Harshad Mehta story, he web series premiere झाल्यानंतर आणि त्याला मिळालेल्या प्रचंड यशानंतर प्रतीक गांधी या नावाने त्याच्या दमदार अभिनयाने रसिक प्रेक्षकांच्या मनात घर केलं. मित्रांनो, आज आहे एक सप्टेंबर दोन हजार तेवीस ही तारीख आणि आज बरोबर तीन वर्षानंतर सोनी लिव्ह याच ओ टी टी प्लॅटफॉर्मवर या सिरीजची पुढील स्कॅम फ्रँचायझी आली आहे, जिचं नाव आहे Scam two thousand three the Telgi story. आणि मित्रांनो, जे प्रतीक गांधीच्या बाबतीत घडलं ना, तेच आता घडणार आहे गगनदेव रियार. गगनदेव रियार, मी नाव पुन्हा सांगतोय कारण बहुतांश लोकांना हे नावही आधी ऐकण्यात नाही आहे या अभिनेत्याबद्दल, अशी मला आता जवळपास खात्री झाली आहे.
तेलगी के बारे में सुना है ना?
तेलगी खोटा सिक्का है.
तेलगी सांप है.
तेलगी बहुत स्मार्ट है.
तेलगी पूरी रिस्क लेगा.
मुझे तेलगी चाहिए.
क्या नाम था?
था नहीं मैडम, है अब्दुल, अब्दुल करीम तेलगी.
नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे आज प्रदर्शित झालेल्या सोनी लिव्हवरील web series Scam two thousand three the Telgi स्टोरीबद्दल, ज्यात यावेळी रिस्क है तो इश्क हैच्या ऐवजी गगनदेव रियार म्हणतोय पैसा कमाया नहीं जाता बनाया जाता है. एक स्पॉयलर आहे, आता आता सुरुवातीला सांगण्याच्या ऐवजी शेवटी सांगतो, काळजी करू नका, स्पॉयलर असा नाही आहे की तुमची वेबसिरीज बघण्याची मजा कमी होईल. तर मित्रांनो, स्वतंत्र भारताच्या इतिहासातील अर्थजगतामधील सर्वात मोठा घोटाळा म्हणून ज्याकडे पाहिले जाते असा जवळपास तीस हजार कोटींचा स्टॅम्प पेपर घोटाळा, अथवा ज्याला आपण मुद्रांक घोटाळा म्हणून बघ बघतो. आणि या घोटाळ्याचा कर्ता करविता आणि प्रमुख सूत्रधार अब्दुल करीम तेलगी, ज्याची भूमिका या वेबसिरीजमध्ये साकारली आहे गगनदेव रियारने.
अगर देश की अर्थव्यवस्था कुबेर का खजाना है तो स्टैम्प पेपर उसकी चाबी. जैसे आप कायदे की भाषा समझते हो ना, वैसे मैं फायदे की भाषा समझता हूँ. सेविंग्स अकाउंट में कॉन्फिडेंस जमा करा के रखा है मैंने, कैश भी आ जाएंगे.
मुबारक हो, बाप बन गए आप. स्टैम्प पेपर फायदा हुआ है.
जिस दिन आपने सामने वाले की जरूरत समझ ली, समझ लो आपने धंधा समझ लिया.
सरकार द्वारा अधिकृत स्टैम्प पेपर्स अपराधियों के हाथ में कैसे आ सकते हैं?
This is a scam.
Total किया है
तीस हजार करोड़.
Arrest Abdul Karim Telgi now.
मित्रांनो, वेळेच्या बंधनामुळे कथेबद्दल इथे विस्ताराने बोलणे शक्य होणार नाही आणि असेही ते स्पॉयलर पण ठरेल. तर सुरुवातीला कथेची जी ओव्हरऑल आउटलाईन आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये या तेलगीचा, अब्दुल करीम तेलगीचा कर्नाटकामधील खानापूर येथे रेल्वेतील एक फळ विक्रेता ते मुंबई हा प्रवास आणि अखेरीस स्टॅम्प घोटाळा करण्याची कल्पना इथपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो पहिल्या एपिसोडमध्ये. दुसऱ्या एपिसोडमध्ये तेलगीने स्टॅम्प पेपरच्या जगात सुरू केलेले अगदी इनिशियल लेवलचे प्राथमिक टप्प्यातले घोटाळे आणि स्टॅम्प व्हेंडर म्हणून लायसन्स मिळवण्याच्या कामात मग या सिस्टीममधले पोलीस अधिकारी म्हणा किंवा सरकारी अधिकारी असतील, राजकारणी असतील, यांच्याशी या तेलगीची झालेली जवळीक यावर प्रकाशझोत टाकण्यात आला आहे दुसऱ्या एपिसोडमध्ये. एकदा का स्टॅम्प पेपर व्हेंडर म्हणून स्टॅम्प विकण्याचा परवान परवाना, ज्याला लायसन्स ज्याला म्हणतो आपण, हा तेलगीला मिळाला. त्यानंतर त्याने राजकीय लोकांशी संगनमत करून या घोटाळ्याचा, या साम्राज्याचा विस्तार कसा केला आणि पुढे जाऊन याच धूर्त राजकारण्यांनी तेलगीला बळीचा बकरा बनवून त्याची आर्थर रोड जेलमध्ये कशी रवानगी केली, पहिल्यांदा, नाही दुसऱ्यांदा नाही, पहिल्यांदा, हे सर्व विस्ताराने बघायला मिळते तिसऱ्या भागात. आता याच भागाच्या अखेरीस एक कथानकाचा महत्त्वाचा टप्पा पण येतो तिसऱ्या भागाच्या अखेरीस, जिथे नाशिक येथील जी सेक्युरिटी प्रेस आहे, जी गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेस आहे, तिथे तेलगीला एंट्री कशी मिळते हा भाग दाखवला गेला आहे. मित्रांनो, चौथ्या भागात ही कहाणी अगदी दिल्ली दरबारापर्यंत पोहोचते आणि खऱ्या अर्थाने तेलगी या सर्व साम्राज्याचा राजा बनतो. त्याचे साम्राज्य मग महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता देशभरात पसरते, ज्यात मोठे मोठे राजकारणी आहेत, सरकारी अधिकारी आहेत, कस्टम अधिकारी आहेत, यांची त्यांना साथ असते. एखाद्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीला लाजवेल अशा स्टाईलने तेलगी आपला सर्व व्यवसाय चालवत असतो, व्यवसाय बिझनेस चालवत असतो, ज्यात दिवसेंदिवस त्याची भूक वाढत जाते, त्याचा अहंकार वाढत जातो, त्याचा पैशाचा माज वाढत जातो. तो इतका वाढतो की एका रात्री तो ज्या डान्स बारमध्ये, मुंबईमधल्या डान्स बारमध्ये नेहमी जात असतो, तिथे त्याच्या एक खास आवडीच्या बार डान्सरवर एकाच रात्री तेलगी नव्वद लाख रुपयाची कॅश, नव्वद लाख रुपयाची कॅश उधळतो, ज्याची मीडियामध्ये दुसऱ्या दिवशी मोठी न्यूज बनते आणि ऑब्व्हियसली तेलगी सगळ्यांच्या अचानकपणे डोळ्यात येतो.
तर मित्रांनो, हे सर्व वरवर मी तुम्हाला एक कथानकाची आयडिया देतोय. ॲक्च्युअलमध्ये सिरीजमध्ये सर्व खूप विस्ताराने दाखवलं गेलं आहे. तर आता वितर वळतो स्पॉयलरकडे, जे मी सुरुवातीला तुम्हाला म्हणालो. तर हा पाचवा भाग संपल्यावर घोषणा होते दुसऱ्या सीझनची, जे येणार आहे नोव्हेंबरमध्ये, उरलेले एपिसोड्स घेऊन. आता पाचच एपिसोड आणि सीझन वन आला आहे आणि यात तेलगीचा शेवट कसा झाला इथपर्यंत चित्रण असणार आहे. या दुसऱ्या सीझनचा टीजर पण आहे अखेरीस. तर हा सुद्धा स्पॉयलर जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितला नाही, ज्यांना असं अपेक्षित आहे की एका सीझनमध्ये सर्व एपिसोड्स येणार आहेत त्यांच्यासाठी हा स्पॉयलर खास करून. तर मित्रांनो, आता थोडक्यात बोलूयात अभिनय, दिग्दर्शन आणि सिरीजमधल्या काही इतर गोष्टींबद्दल. सुरुवातीला मी बोलेल तेलगीच्या भूमिकेबद्दल. तर तेलगीच्या प्रमुख भूमिकेत गगनदेव रियार याने अक्षरशः कमाल केली आहे. त्याची चालण्याची स्टाईल, त्याची बोलण्याची स्टाईल, त्याचे लुक्स, त्याचा ओव्हरऑल गेटअप हे सर्वच मस्त जमून आलं आहे. पाचही भागात त्याचा आत्मविश्वासाने, अगदी कॉन्फिडन्सने परिपूर्ण भरलेला असा वावर आणि त्याची सहजता ही खूपच वाखाणण्याजोगी आहे. डायलॉग डिलिव्हरी म्हणजे संवाद फेकीत तर तो जसे सीनमधल्या समोरच्या पात्राला गप्प करतो ना, त्याचप्रकारे आपण प्रेक्षकाला सुद्धा तो जिंकतो. प्रतीक गांधीनंतर या सिरीजच्या निर्मात्यांनी याही वेळी एका अचूक अभिनेत्याची, जो प्रमुख आहे या सिरीजचा, त्याची निवड केली आहे, हे मात्र खरं आहे. इतर कलाकारांमध्ये राजकारण्यांच्या भूमिकेत असलेले तिघेजण, म्हणजे पहिला सरमी धर्माधिकारी, नंतर शाद रंधावा आणि भावना बलसावर. कस्टम ऑफिसरच्या भूमिकेत भरत जाधव, तेलगीचा मित्र म्हणून जो दाखवलाय जेलमध्ये जो त्याला भेटतो जे के, त्याच्या भूमिकेत शशांक केतकर आणि वकिलाच्या भूमिकेत निखिल रत्नपारखी. शिवाय तेलगीची पत्नी जी दाखवली आहे नफिसा, हिच्या भूमिकेत सना अमीन शेख, तलत अझीज जे तिचे वडील दाखवले ते, इन्स्पेक्टर डोंबेच्या भूमिकेत नंदू माधव, या सर्वांनी उत्तम काम केले आहे. एक खटकणारी बाब म्हणजे तशी ती आजकालच्या वेबसिरीजच्या काळात कोणाला फारशी खटकत नाही, ती म्हणजे संवादात काही ठिकाणी असलेली फाऊल लँग्वेज म्हणजेच शिवीगाळ. त्याचा अतिरेक नाही आहे पण वापर नक्कीच आहे. पण या व्यतिरिक्त सिरीज संपूर्ण क्लीन आहे आणि कुठलेही आक्षेपार्ह असं दृश्य या सिरीजमध्ये नक्की नाही आहे. करण व्यास आणि किरण यज्ञोपवीत या जोडीने पटकथा लिहिली आहे, जी पटकथा अत्यंत वेगवान आहे, कुठेही फारशी रेंगाळत नाही, कुठलाही एपिसोड खूप स्लो नाही. ऐंशी आणि नव्वदच्या दशकाची वातावरण निर्मिती स्कॅम नाईन्टी टू प्रमाणेच इथेही अगदी काबिले तारीफ आहे. छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतल्याचं जाणवतं.
त्यात वा वातावरणाला अनुकूल अशी सिनेमॅटोग्राफी आहे, त्या पिरियडला अनुकूल अशी नाईन्टीजच्या एटीजच्या म्हणजे छायांकन, त्यामुळे बहुतांश सीनमध्ये स्कॅम नाईन्टी टूची आठवण आपल्याला येत राहते बघताना. दिग्दर्शन तुषार हिरानंदानी यांचं दिग्दर्शन आहे. हंसल मेहतांचं आधीचं दिग्दर्शन होतं, यात हंसल मेहतांचं मार्गदर्शन तुषार हिरानंदानीला लाभलं आहे, पण दिग्दर्शक म्हणून पूर्ण जबाबदारी तुषार यांच्यावरच आहे, ज्यात ते बऱ्यापैकी यशस्वी झाले आहेत असं मी म्हणेन. इतर गोष्टी जशा पार्श्वसंगीत, बॅकग्राऊंड म्युझिक, एडिटिंग, संकलन, क्रिस्पी संकलन आहे आणि इतर काही तांत्रिक बाबतीत सुद्धा सिरीज उत्तम आहे. मित्रांनो, एकंदरीत आपल्यापैकी बहुतांश प्रेक्षक जे स्कॅम नाईन्टी टू सिरीजचे फॅन आहेत अशा सर्वांना स्कॅम टू थाउजंड थ्रीचा हा पहिला सीझन अगदी स्कॅम नाईन्टी टू इतका जरी आवडला नाही तरी नाराज करेल असा अजिबात नाही आहे. मला तरी तो छान वाटला. आता वाट आहे पुढच्या सीझनची, जो नोव्हेंबरमध्ये येणार आहे. या पहिल्या सीझनला आउट ऑफ फाईव्ह मी थ्री स्टार नक्की देईन. वाटलंच तर गगनदेव रियासाठी एक अर्धा स्टार अजून वाढवून देण्यातही हरकत नाही, थ्री पॉईंट फाईव्ह केला तरी हरकत नाही. तर गो फॉर it, छान सिरीज आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा scam two thousand three वेबसिरीजचा review कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.